नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे नऊ ऑक्टोबर. तर उद्याच्याला जे आहे राज्यातील आपल्याला जे आहे उद्यापासून राज्याच्याला पावसाचा जोर वाढणार आहे आणि उद्याच्याला बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये जे आहे पावसाची जोरदार हजेरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळेल तर जाणून घेऊया व्हिडिओमध्ये. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या जे आपल्याला पावसाचे वातावरण आपल्याला जे आहे या ठिकाणी आज आज आहे आठ ऑक्टोबर आणि आज जे आहे रात्रीच्या दरम्यान राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे राहील. कोणत्याही भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. फक्त रत्नागिरी जिल्हा सोडून इतर कोणत्याही भागामध्ये आज रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. सगळीकडे हवामान पूर्णपणे कोरडे राहील. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या सकाळच्या दरम्यानसुद्धा राज्यातील हवामान कोरडे राहणार आहे. तर उद्या सकाळपासून ते दुपारी बारा वाजेपर्यंत राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे राहील. तर उद्या सकाळपासून ते दुपारी बारा वाजेपर्यंत राज्यातील कोणत्याही भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. सकाळच्या दरम्यान सूर्यदर्शन होईल आणि दुपारनंतर म्हणजे एकच्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल आणि एकच्या दरम्यान जो पाऊस सुरू होणार आहे तो उत्तर महाराष्ट्र म्हणजे नाशिक, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, मराठवाड्यातील तसेच जे आहे बीड, लोणार, अकोला, अमरावती, विदर्भातील नागपूर, जळगाव या या भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता या ठिकाणी दुपारी दुपारी एकच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. आणि त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो, हा पाऊस जे आपला उत्तर महाराष्ट्रातील जे जिल्हे आहेत त्या भागामध्ये पाहायला मिळेल. मराठवाड्यामध्ये सुद्धा पाऊस राहील आणि विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे आणि सोलापूर, सांगली या भागा कोकण भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर उद्या जे आहे दुपारपासून ते जवळजवळ सायंकाळपर्यंत राज्यामध्ये भाग बदलत जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणजे सगळीकडेच आपल्याला जे आहे भाग बदलत जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता पाहायला मिळेल. काही भागामध्ये चांगला पाऊस पडेल तर काही भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि हा पाऊस दुपारी एक वाजल्यापासून ते सायंकाळी सहा वाजेच्या दरम्यान राहील. आणि त्यानंतर राज्यातील हवामान रात्रीच्या दरम्यान हवामान कोरडे राहील. म्हणजे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जो पाऊस पडणार आहे तो फक्त दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यानच पडणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, उद्या दुपारीपासून ते सायंकाळपर्यंत राज्यातील मराठवाड्यामध्ये, उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये, विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये म्हणजे अकोला, अमरावतीमध्ये आणि मराठवाड्यातील जिल काही भागामध्ये तसेच अहमदनगरमध्ये सुद्धा पावसाची शक्यता आपल्याला उद्या दुपारच्या दरम्यान पाहायला मिळेल. आणि पुणे, मुंबई या भागामध्ये सुद्धा जे आहे पाऊस राहील. तर परंतु जे हा पाऊस पडणार आहे तो फक्त भाग बदलत पडणार आहे. काही भागामध्ये जोरदार पडेल तर काही भागामध्ये हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि हा पाऊस दुपारी एक वाजल्यापासून ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत दरम्यान राहील.
आणि सकाळपासून ते दुपारी बारा वाजेपर्यंत राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे राहणार आहे. तर त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, तुमची काय जे शेतीची कामे करायची असेल ते स शेतकऱ्यांनी आपले सकाळपासूनच आपले कामे करून घ्यावीत. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, ज्यांची सोयाबीन काढणं आले आहे त्यांनी सोयाबीन काढून झाकून वगैरे ठेवावी आणि ज्यांचा कापूस का येचण्या याच्यासाठी आलेला आहे कापूस येचून वगैरे शेतकऱ्यांनी आपला कापूस राहिला असेल तर येचून काढावेत, कारण की राज्यामध्ये उद्या दुपारनंतर जो पावसाला सुरुवात होईल, सायंकाळपर्यंत पाऊस पडणार आहे आणि काही भागामध्ये चांगला पाऊस पडेल उद्याच्याला दुपारच्या दरम्यान. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी आपली काही शे जी शेतीची कामे करायची असेल ते शेतीची कामे दुपारपासून दुपारपर्यंतच करून घ्यावे, दुपारच्या आधी. तर राज्यामध्ये जे आता उद्यापासून पावसाचा जोर वाढणार आहे आणि उद्यापासून ते जवळजवळ राज्यामध्ये अजून आपल्याला जे आहे राज्यामध्ये तेराचा म्हणजे चौदा तारखेपर्यंत राज्यामध्ये पाऊस राहील. पुढील चार ते पाच दिवस जे आहे राज्यामध्ये चांगला पाऊस पडणार आहे. त्यामुळे जे आहे हा पाऊस काही भागामध्ये जोरदार पडेल तर काही भागामध्ये थोडाफार हा मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता राहील आणि हा पाऊस ते चौदा तारखेपर्यंत राहील. उद्यापासून म्हणजे नऊ तारखेपासून नऊ ऑक्टोबरपासून ते चौदा ऑक्टोबर दरम्यान राज्यामध्ये भाग बदलत जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे जे शेतकरी मित्रांनो, आपली काही जी शेतीची कामे राहिली असेल, सोयाबीन वगैरे काही दाखवायचं राहिलं असेल, शेतकऱ्यांनी जे आहे आजच्या आज आपले सोयाबीन जे आहे आज आणि उद्या दुपारच्या आधी आपले जे आहे सोयाबीन वगैरे झाकून ठेवावी. आणि कारण की राज्यामध्ये उद्या दुपारपासून ते जवळजवळ सायंकाळच्या दरम्यान भाग बदलत जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि हा पाऊस जे आपला मराठवाड्यामध्ये सुद्धा राहणार आहे आणि उत्तर महाराष्ट्राच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा राहील, पश्चिम महाराष्ट्रातील भागामध्ये सुद्धा राहील, कोकणपट्टीमध्ये सुद्धा राहणार आहे. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्याच्याला आपल्याला दुपारी दुपार एक वाजल्यापासून ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत पाऊस पडेल. परंतु जो पाऊस पडणार आहे तो फक्त भाग बदलत पडणार आहे. तर काही भागामध्ये जोरदार पडेल तर काही भागामध्ये हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकऱ्यांनी जे आहे हा अंदाज या ठिकाणी लक्षात घ्यावा. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आज आता आपण उद्याचा हवामान अंदाज या ठिकाणी जाणून घेतलेलाच आहे. तर पुन्हा एकदा तुम्हाला या ठिकाणी उद्याचा हवामान अंदाज सांगतो. उद्या सकाळीपासून ते दुपारी बारा वाजेपर्यंत राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे राहील, सूर्यदर्शन होईल आणि एक वाजल्यापासून राज्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. तर जवळजवळ सायंकाळी सहा वाजेपर्यंत पाऊस राहील उद्याच्याला. आणि उद्याच्याला जो पाऊस पडणार आहे तो सगळीकडेच पडणार आहे, फक्त भाग बदलत पडेल. काही भागामध्ये काही गावामध्ये पडेल तर काही गावामध्ये रिम खाल रिमझिम पडेल तर काही गावामध्ये जोरदार पडेल. आणि जो पाऊस पडणार आहे तो दुपारी एक वाजल्यापासून ते सायंकाळच्या सहा वाजेपर्यंतच राहील. आणि पुन्हा एकदा रात्रीच्या दरम्यान रात्रीच्याला हवामान कोरडे राहील आणि सकाळीसुद्धा हवामान कोरडे राहणार आहे.
तर हा होता उद्याचा हवामान अंदाज. आणि आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आज आहे आठ ऑक्टोबर आणि आजसुद्धा जे आहे आपल्याला काही भागामध्ये आज दुपारनंतर जे आहे शेतकरी मित्रांनो काही भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळालेला असेल आज दुपारनंतर. आणि रात्रीच्या दरम्यानसुद्धा आपल्याला जे आहे राज्यातील हवामान आज रात्रीच्याला जे आहे हवामान पूर्णपणे कोरडे राहील. फक्त रत्नागिरी जिल्ह्यामध्ये थोडाफार आज रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळेल, अन्यथा जे आहे कोणत्याही भागामध्ये कुठेही आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही आज रात्रीच्याला. आणि उद्या तर उद्या सकाळपासून ते दुपारपर्यंत राज्यातील हवामान तर कोरडे राहणारच आहे. आणि दुपारपासून दुपारी एक वाजल्यापासून ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत पाऊस राहील. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, हा पाऊस जे आपला तेरा तारखेपर्यंत म्हणजे चौदा तारखेपर्यंत राहणार आहे. या दोन चार दिवसामध्ये आपल्याला जे आहे हा पाऊस सगळीकडेच पडणार आहे. त्यामुळे काही भागामध्ये चांगला पडेल तर काही भागामध्ये थोडंफार हलकं ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आमचे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आ उद्याच्याला जे आहे तसेच आज कोणत्या भागामध्ये पाऊस पडला ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि उद्याच्याला सुद्धा कोणत्या भागामध्ये पाऊस झाला ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि जो आपण अंदाज सांगितलेला आहे तो एकदम या ठिकाणी परफेक्टपणे या ठिकाणी आपल्याला झाला की नाही खाली म्हणजे कमेंट करून नक्की सांगा. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आपला जो अंदाज आपण या ठिकाणी सांगतो तो अंदाज जे आपण रोज सायंकाळी म्हणजे तर रात्रीच्याला सात ते आठच्या दरम्यान आपण या ठिकाणी हवामान अंदाज आपण सांगत असतो, हवामान अंदाज टाकीत असतो आपण आपल्या चॅनलवर. त्यामुळे जे आहे शेतकऱ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आत्ताच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी असेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो जे आहे धन्यवाद.